नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट पाहूया. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. कांदा शेतमाल लिलावासाठी महत्त्वाची सूचना आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील कांद्याच्या लाईव्ह अपडेट आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाचे अपडेट सविस्तर संपूर्ण थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, जाहीर सूचना सर्व संबंधित शेतकरी बांधव व इतर मार्केट घटकांना जाहीर करण्यात येते की सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 म्हणजे उद्या रोजी अयोध्येतील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सर्वांना सहभागी होता यावे म्हणून lasalgaon मुख्य बाजार आवारातील कांदा व धान्य व शेतमालाचे लिलाव बंद राहतील, याची सर्व संबंधित मार्केट घटकांनी नोंद घ्यायची आहे. तर उद्या दिनांक श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अयोध्येत या ठिकाणी होणार आहे. अयोध्येतील या ठिकाणी या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने या ठिकाणी त्यामध्ये सहभागी होण्यासाठी सहभागी होण्यात यावे होता यावे यासाठी कांदा व धान्य शेतमाल लिलावाचे लिलाव lasalgaon मुख्य आवारातील बंद राहणार आहेत. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 21 जानेवारी 2024 रोजी लोकल कांद्यासाठी आवक 6 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर त्याला बाजारभाव कमीत कमी 1200, जास्तीचे दर 1200 आणि सरासरी मार्केट 1200 आहे. सरकार या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये मोठ्या प्रचंड प्रमाणात कांद्याच्या भावात घसरण बघायला भेटलेली आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, खाली कमेंटच्या माध्यमातून शकता. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू शकता माहितीपूर्ण कांदा बाजार बाजार अपडेट्स तोपर्यंत समाज महाराष्ट्र धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स. तोपर्यंत समाज महाराष्ट्र. धन्यवाद.